दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लोकनेते दि. बा. पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त लायन ग्रुपच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर व चष्मे वाटप. लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य व पनवेल उरण आगरी समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते दि. बा. पाटील यांच्या बाराव्या पुण्यतिथीनिमित्त मोफत चष्मे वाटप व आरोग्य तपासणी, हृदयाच्या तपासणी, E C G, sugar, B P, S P O two तपासणी शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक चोवीस जून रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास व लोकनेते दि. बा. पाटील साहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत दीप प्रज्वलित करून आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते फीत कापून आरोग्य तपासणी शिबिरास प्रारंभ करण्यात आला. लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने गोरगरीब नागरिकांसाठी विविध सामाजिक उपक्रम सातत्याने आयोजित करत समाजास मदतीचा हात देत अनोखे सामाजिक उपक्रम राबवत असतात. लोकनेते दि. बा. पाटील यांच्या बाराव्या पुण्यतिथीनिमित्त मोफत चष्मे वाटप व आरोग्य तपासणी, हृदयाची तपासणी, E C G, sugar, B P, S P O two तपासणी करण्यात आल्या. या शिबिरात चारशे ब्याण्णव नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी केली, तर दोनशे चौऱ्याण्णव गरीब गरजू नागरिकांनी मोफत डोळे तपासणी करत यामध्ये दोनशे पंचाहत्तर नागरिकांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय वाघमोडे, शगुप्ता गुरप्रीत सिंग राठोड, श्वेता यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, कामगार नेत्या श्रुती म्हात्रे, वाय टी देशमुख, नगरसेविका सारिका घरत, माजी नगरसेविका दर्शनाताई भोईर, माजी नगरसेविका हेमलता म्हात्रे, मोहकर मॅडम, कविताताई, एकनाथ महाराज पाटील, दशरथ भगत, वामनशेठ शेलके, विजय गायकर, माजी सभापती काशीनाथ पाटील, राजेश केने, विलास फडके आदींसह लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बाळूशेठ फडके, उपाध्यक्ष रविशेठ शेलके, नीता माळी, मनोज गाडवे, प्रवीण मालुसरे, प्रदीप पाटील, अमर राजे, सदाशेठ धरणेकर, गणेश पालकर, संदीप बारडे, आकाश चोरगे, चेतन गायकर, मयूर घरत, संदेश लहाने आदींसह लायन ग्रुप महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लायन ग्रुपचे अध्यक्ष बाळूशेठ फडके यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकारी सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. Kulaba Prabhat Live साठी नवी मुंबई ब्युरो.